येवले आत्ता यांनी हे केलं ना, इथं बायांना अं, चालवलं त्याला. आज मग संध्याकाळी बाया जाणार आहेत.
कुठे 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 चालल्यात बायका?
बायका झाल्या त्याला.
देवदर्शनासाठी वगैरे ते गाड्या वगैरे ठेवल्यात त्यांनी.
हा, गाड्या सोडल्या त्यांनी.
ओके. आणि मग अं, यांना तुम्ही कधीपासून ओळखता येवल्यांना?
येवल्याला आता ओळखतो.
म्हणजे पहिली भेट की दुसरी भेट काय?
हे प- प- दुसरी भेट. पहिले एकदा आला होता.
पहिले एकदा आलते का?
हं.
ते पण उभे राहतात या भागातून ना?
काय माहिती आता, इकडं त्यांनी हे केलं पण अजून तू- दिलंच नाही कोणाला.
ओके.
अजून नक्की कोणीच नाही. हे बोर उगाच त्यांनी लावले.
बोर्ड उगाच लावले त्यांनी?
नाही नाही, म्हणजे अजून कोणाला मिळालंच नाही तर काय दिसतं, आम्ही आमदार होतो, आम्ही आमदार होतो, काय अजून कोणाचीच हे नाही.
येवले यांना या भागात ओळखतायत का लोक?
ओळखतात ना, इथेच आहे, आमच्या साईडचाच आहे ना तो, पुढच्या भागातच येतो.
तुम्ही तर सांगताय दुसऱ्यांदा भेटले वगैरे, मग
हा.
मग कसे कोण ओळखताय?
मग तो इथे उभा याला उभा राहायलाच नव्हता ना तो, इकडे इकडं खालीच होता ना तो. आता त्यानं उभा राहायचं चाललंय त्याचं, मग आज तिकीट भेटली नाही त्यांना, कोणाला देत नाही कोणाला नाही, शरद पवारच्या मनावर.
ओके. पण हा जो बोर्ड लागलाय कधी लागलाय येवल्यांचा?
मग आठ दहा दिवस झाले लावलंय.
आठ दहा दिवस झाले का? ओके. तुम्ही सांगताय दुसऱ्यांदा भेटले तुम्हाला ते?
हा.
ओके.